आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी रात्रीचा दिवस करून दादांसाठी प्रचार केला. आज दादांचा विजय झाला, कसं पाहताय विजयाकडे, काय सांगाल?
आज खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर जुन्नर तालुक्याची जी तमाम मायबाप जनता आहे त्यांनी योग्य त्या ठिकाणी निर्णायक भूमिका घेऊन आदरणीय शरददादा सोनवणे यांना त्या ठिकाणी मतदान करून एक योग्य त्या ठिकाणी तालुक्याची उंची कुठं होईल, तालुक्याचा विकास कुठं होईल, तालुक्यात रोजगार कुठं मिळेल, तालुक्याचं पर्यटन कसं वाढेल, या सगळ्या गोष्टींचा बारकाने विचार खरा तर माझ्या मतदार राजाने केलेला आहे. आणि आज हा सगळा विजय जो आज इथं दिसतोय, मग आम्ही कार्यकर्ते असतील किंवा हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे कार्यकर्ते आम्ही सगळे निमित्त मात्र आहोत, पण खऱ्या अर्थाने त्याच्यात सगळं श्रेय जात आहे ते विशेष करून या जुन्नर तालुक्याच्या आम जनतेला आणि विशेष करून शरददादांना. कोणी कितीही म्हटलं, मी जरी म्हटलं की मी मी प्रयत्न केला, आम्ही निमित्त मात्र आहोत. आम्ही दादांनी आम्हाला भावंडांसारखं प्रेम त्या ठिकाणी दिलं आहे आणि ह्या विजयाचं सगळं श्रेय सर्वस्वी दादांनाच आहे. कारण तो माणूस रात्रीचा दिवस करतोय, गावोगावी वाड्या वस्त्यांपर्यंत जातोय, लोकांच्या अडीअडचणी जाणतोय, लोकांच्या सुखदुःखात आहे, लोकांना मदती करतोय, विकासाचं विजन ठेवतोय. आज पर्यटनाचा 5000चा DPR डोक्यात घेऊन फिरतोय. हे कोणाच्या डोक्यात आहे? पर्यटन कोणाच्या डोक्यात आहे? बिबट सफारी कोणाच्या डोक्यात आहे? हे त्याच्याच डोक्यात आहे ना. हे सर्वश्री श्रेय मला तरी वाटतं. ठीक आहे, आम्ही काम केलं, आम्ही सगळे मंडळी झटलो, सगळ्या गावोगावच्या तरुणांनी त्या ठिकाणी एकत्र येऊन त्या ठिकाणी दादांच्या विजयाला हातभार लावला. पण मला तर असं वाटतंय की आमच्या सगळ्यांच्या टीमवर्कमध्ये नेहमीच आमचे दादा हे योग्य राहिलेले आहेत आणि दादांचाच विजय या ठिकाणी झालेला आहे.
ज्या वेळेला तुम्ही सगळे प्रचारात मशगूल होता, प्रचार जोरदार चालू होता आणि दरम्यानच्या काळामध्ये दादांची एक क्लिप व्हायरल झाली, त्याच्यामुळं थोडंसं दादांना बॅकफुटवर गेले किंवा डॅमेज लागेल असं वाटलं होतं, तरी दादांचा विजय झाला. काय सांगाल?
वाईट वाटतं मला त्या क्लिप विषयात बोलताना देखील वाईट वाटतं की तुम्ही इतक्या खालच्या पातळीला जर आपल्या या जुन्नर तालुक्याच्या पारमार्थिक तालुका, छत्रपतींचा तालुका, आणि त्याच्यावरती जर अशा पद्धतीने तुम्ही ही संस्कृती कुठेतरी बाजूला नेणार असाल, या गोष्टीचा खेद नक्की वाटतो. पण नक्की माझ्या जुन्नर तालुक्यातली जनता ही सुज्ञ आहे. त्यांनी विचार केला की कितीही आपण विरोधकांनी भरकटायचा प्रयत्न केला, कितीही नरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केला, पण मात्र त्या ठिकाणी अशा कुठल्याही परिस्थितीमध्ये नरेटिव्ह सेट न होता या ठिकाणी योग्य काय आणि अयोग्य काय, ज्या खोट्या क्लिपा त्यांनी बनवल्या, जे खोटे उमेदवार त्यांनी त्या ठिकाणी आणले, या सगळ्या गोष्टींचा फायदा मला वाटतं आदरणीय दादांनाच झाला. त्यांनी कितीही पद्धतीने दादांना डॅमेज करायचा प्रयत्न केला, ते जितके डॅमेज करत होते तितके दादांची उंची वाढत होती आणि या ठिकाणी दादांचा विजय तुमच्या समोर आलेला आहे.
तुमच्याबरोबर ज्या कार्यकर्त्यांनी दादांसाठी प्रचाराच्या पूर्ण याच्यात सहभाग नोंदवला त्यांचं आभार का कुठल्या शब्द कशा शब्दात मानता?
मानू शकत नाही.
कोणत्याच कार्यकर्त्याचं, कोणत्याही गावच्या ग्रामस्थाचं, विशेष करून ज्यांनी रात्रीचा दिवस केलाय, पोरं अक्षरशः आमच्याकडं तर यंत्रणा नाही, आमचा दादा गरीब गरीब उमेदवार, या गरीब उमेदवाराच्या कार्यकर्त्यांना काही कुठं ढाबे संस्कृती नाही, कुठं जेवायला नाही, कुठं काही नाही. खिशातले पैसे खर्च करून माझ्या तालुक्यातल्या ज्या ज्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी दादांच्या या यज्ञकुंडात आहुती टाकलेली त्यांच्याबद्दल त्यांचा आभार मानूच शकत नाही. ते इतके उंचीचे आहेत ना, त्यांचा आभारच नाही मानू शकत. ते ते नाही, शब्द नाही. इतकं चांगलं काम त्यांनी केलं आहे ना की त्यांचं शब्दात एखादा शब्द आपण बोलून त्यांच्या कार्याची उंची कमी जास्त करणं मला काही शोभत नाही. त्यांचं काम उंचीचंच आहे.
विरोधकांसाठी काय संदेश द्याल?
विरोधकांना काय संदेश द्यायचा आता? त्यांना ज्या ज्या काय कुरघोड्या करायच्या होत्या त्या सगळ्या करून झाल्यात. बाबांनो, आता तरी या गोष्टी डोक्यातल्या काढा. कुठंतरी हा माणूस सच्चा आहे, कुठंतरी हा माणूस चांगल्या विचाराचा आहे हे मान्य करा आणि त्याच्याबरोबर या, एकत्र येऊन आपण या तालुक्याचा विकास साधू.